नमस्कार, Parbhani Newsमध्ये आपलं स्वागत करतो. मी दिलीप बनकर. पाहूया आजच्या ठळक घडामोडी. परभणी, दिनांक 5/11/2025 रोजी सुप्रसिद्ध व्यापारी गोविंद शेठ अजमेरा यांचा वाढदिवस मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. सह्याद्री फाउंडेशनच्या वतीने संस्थापक अध्यक्ष सुधीर साळवे व त्यांच्या मित्र परिवाराच्या वतीने हा वाढदिवस पुष्पहार घालून शुभेच्छा देऊन साजरा करण्यात आला. सर्वप्रथम गोविंद शेठ अजमेरा यांना पुष्पहार घालण्यात आला. यावेळी परभणीतील नामवंत दिनेश प्रसावत व मोंढ्यातील व्यापारी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
बार बार दिन ये आए, बार बार दिल ये गाए, तुम जियो हजारों साल, ये हमारी है आरज़ू. Happy birthday to you, happy birthday to
birthday to you भैया, happy birthday to you, happy birthday to you.
सर्व परभणीकरांना सह्याद्रीच्या वाघाचा क्रांतिकारी जय भीम, जय शिवराय, जय संविधान. या परभणी जिल्ह्याच्या आंबेडकर चळवळीमध्ये काम करत असताना आम्हाला नेहमी मार्गदर्शन करणारे या परभणी जिल्ह्यातील सुप्रसिद्ध व्यापारी, ज्यांनी अनेक राजकीय, सामाजिक कार्यकर्ते व आंबेडकर चळवळीतल्या नेत्यांना तनमन धनानं मदत करून त्यांच्या समाजकार्यामध्ये त्यांच्या हात बळकट करण्याचं काम केलेलं आहे. तसंच आमच्यावरही, आमच्या सह्याद्री फाउंडेशन मित्र परिवारावरही त्यांचा सदैव आशीर्वाद असतो. असे सन्माननीय आंबेडकरी चळवळीतील माझे मार्गदर्शक गोविंद सेठ अजमेरा यांना वाढदिवसाच्या सह्याद्री फाउंडेशन मित्र परिवाराच्या तर्फे लाख लाख ओय शुभेच्छा देताना मी एवढंच म्हणेल, यकीनन हम भी भीम बाबा की औलाद है, यकीनन हम भी भीम बाबा की औलाद है, हमारे सीने में गम नहीं फौलाद है, हमें रोक सके वो दिन है ना रात है. आदरणीय गोविंद सेठ, आप आगे बढ़ो, हम आपके साथ हैं. धन्यवाद.
आज मेरे छोटे भाई गोविंद अजमेरा जी, इनको जन्मदिन की बधाई देने में उनके ऑफिस में पहुंचा. मुझे मेरे भाई का ऐश्वर्य देख के बहुत अच्छा लगा और बहुत खुशी भी हुई. और मेरी परमात्मा से प्रार्थना है कि मेरे भाई के दिन ब दिन ऐसी प्रगति होती जाए, तरक्की होती जाए और उन्हें दीर्घ आयुष्य प्राप्त हो. धन्यवाद.
क्या बात.